जादुई नातेसंबंध दिवस तिसरा. कल्पना करा की या पृथ्वीवर तुम्ही फक्त एकटेच आहात. असं जर असतं तर तुम्हाला काही करायची इच्छाच राहिली नसती. उदाहरणार्थ, तुम्ही जर एखादं चित्र काढलं आणि ते बघायला कोणीही नसेल तर ते चित्र काढण्यात काय अर्थ आहे? चांगली संगीत रचना केली, म्युझिक, पण ते ऐकायला कोणी नसेल तर एखाद्या गोष्टीचा शोध लावला पण त्याचा वापर करायला कोणी नसेल तर त्याचा काय उपयोग? तुम्हाला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्याचे कारणच उरणार नाही. कारण कुठेही गेला तर जिथं तुम्ही जाणार आहात तिथं तशीच परिस्थिती असणार. तुमच्याशिवाय तिथं कोणीच नाही. तुम्हाला जीवनात आनंद, मजा काहीच राहणार नाही. इतर लोकांबरोबर तुमचा असलेला संपर्क आणि अनुभवाच्या गोष्टी तुमच्या जीवनात आनंद निर्माण करतात, अर्थ आणि जगण्याचं प्रयोजन निर्माण करतात. म्हणूनच दुसऱ्या कशापेक्षाही नातेसंबंध तुमच्या जीवनावर अधिक परिणाम करतात. तुमच्या स्वप्नातील जीवन जगण्यासाठी तुमच्या सध्याच्या आयुष्यातील नातेसंबंध किती परिणामकारक आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. <clears throat> तसंच जादूने तुमचं आयुष्य बदलण्यासाठी लागणाऱ्या कृतज्ञतेपर्यंत पोहोचण्यासाठी नातेसंबंध हे जगातील सर्वात शक्तिशाली माध्यम आहे. गतकाळातील थोर विवेकी सूत्र सुज्ञ माणसांच्या शहाणपणातून आणि संशोधनातून दिसून आलं आहे आणि त्याला विज्ञानानेही पुष्टी दिली आहे. ते असं की कृतज्ञतेचे आचरण करतात त्यांचे नातेसंबंध जास्त जवळकीचे, सलोख्याचे असतात. कुटुंबाशी, मित्रांशी त्यांची जास्त जवळीक असते आणि इतर लोकांचंही त्यांच्याबद्दल अनुकूल मत असतं. मात्र आश्चर्याने गुंग करून टाकेल अशी आकडेवारी संशोधन अभ्यासात दिसून आली. ती अशी की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीबाबत केलेल्या विचार रूपातील किंवा शब्द रूपातील एका तक्रारीमागे त्या नातेसंबंधाची भरभराट होण्याची, तो नातेसंबंध दृढ होण्याची 10 वरदान असावी लागतात. या 10 वरदानांपैकी जर काही वरदानं त्यामध्ये कमी असतील तर ते नातेसंबंध बिघडण्याचे आणि जर ते नातं वैवाहिक असेल तर त्याचा शेवट घटस्फोटात होण्याची शक्यता असते. कृतज्ञतेमुळे नातेसंबंध दृढ होतात. जसजशी कोणत्याही नातेसंबंधात तुम्ही कृतज्ञता वाढवता तसतशी जादू होऊन त्या नातेसंबंधातून तुम्हाला मोठ्या प्रमाणात आनंद आणि चांगल्या गोष्टी मिळत राहतात. कृतज्ञतेमुळे तुमच्या केवळ नातेसंबंधात बदल होत नाही तर ती तुम्हाला बदलवते. आता तुमचा स्वभाव कसाही असो, कृतज्ञतेमुळे तुमची सहनशीलता, समजूतदारपणा आणि दयाळूपणा इतका वाढतो की तुम्हीच तुम्हाला ओळखू शकणार नाही.
पूर्वी कधीतरी नातेसंबंधाचा त्रास तुम्हाला जाणवला असेल, त्याविषयी संताप आला असेल किंवा तुमच्या काही तक्रारी असतील तर त्या नाहीशा होतील. कारण तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीविषयी खरोखरच कृतज्ञता वाटते तेव्हा तिच्यात काही बदल करावा असे तुम्हाला वाटत नाही. तुम्ही तिच्यामधल्या गुणांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात इतके गर्क असतात की तिच्याविषयी तुम्ही टीका करत नाही, तक्रार करत नाही किंवा दोषही देत नाही. किंवा खरं तर तिच्याविषयी तक्रार करावी असं तुम्हाला तिच्यात काहीही दिसत नाही. शब्द हे खूप शक्तिशाली असतात आणि जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल तक्रार करता तेव्हा खरं तर तुम्ही तुमच्या आयुष्यालाच इजा करून घेता. परिणाम होणार तो तुमच्या आयुष्यावर. आकर्षणाच्या नियमानुसार जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीबद्दल जो विचार करता, बोलता, तो तुम्हालाही लागू पडतो. म्हणूनच जगातील थोर मनाच्या लोकांनी, गुरूंनी आपल्या कृतज्ञता राहायला सांगितलेलं आहे. कारण त्यांना माहीत होतं की तुम्हाला जर आयुष्यात आणखी मिळावं असं वाटत असेल तर तुमच्या आयुष्यात जादूची वाढ व्हावी असं वाटत असेल तर इतर व्यक्ती आहेत तशी तुम्ही त्यांना स्वीकारायला हवं. तुमच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीने जर तुम्हाला सांगितलं की तू जसा आहेस तसाच मी तुझ्यावर प्रेम करतो, तर तुम्हाला कसं वाटेल? लोक जसे आहेत तसेच स्वीकारून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही आजची जादूची कृती आहे. आता सध्या जरी तुमचे नातेसंबंध चांगले असले तरी या कृतीच्या आचरणामुळे ते जास्त उदात्त होतील आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये कृतज्ञता वाटावी असं काहीतरी तुम्हाला सापडत गेलं तर कृतज्ञता किती विलक्षण जादू करेल हे तुम्ही पाहाल. यामुळे तुमचे नातेसंबंध तुम्ही विचारही केला नसेल इतके बळकट, परिपूर्ण आणि तुम्हाला समृद्ध करणारे होतील. तुम्हाला कृतज्ञता वाटेल अशा अगदी तुमच्या जवळच्या 3 नातेसंबंधाची निवड करा. कदाचित तुमची पत्नी, तुमचा मुलगा आणि तुमचे वडील किंवा तुमचा बॉयफ्रेंड किंवा पती, तुमचा व्यावसायिक भागीदार, तुमची बहीण यांची निवड करा आणि तुम्ही तुमच्या सगळ्यात चांगला मित्र, तुमची आजी, तुमचे काका यांची निवड कराल. तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या 3 नात्यांची निवड करा. मात्र त्या प्रत्येक व्यक्तीचा फोटो तुमच्याकडे असायला हवा. ते छायाचित्र, ते फोटो त्या व्यक्तीचा एकट्याचा किंवा तुमच्या दोघांचा एकत्र असावा. एकदा का तुम्ही 3 व्यक्तींची निवड केली, आता ही कृती आहे ना, प्रोसेस, हे फॉलो करायची टेक्निक. आणि जर तुम्ही ते फोटो निवडलेत आणि तुमच्या जवळ ठेवले तर तुम्ही जादूसाठी तयार झाला. तुम्ही शांत बसा आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या कोणत्या गोष्टीबाबत तुम्हाला अत्यंत कृतज्ञ वाटतं त्याचा विचार करा. या व्यक्तीच्या कोणत्या गोष्टी तुम्हाला सर्वात जास्त आवडतात, त्यांचे सगळ्यात चांगले गुण कोणते याचा तुम्ही आढावा घ्या. तुम्हाला त्यांच्या सहनशीलतेबद्दल, ऐकून घेण्याच्या क्षमतेबद्दल, बुद्धिमत्ता, ताकद, चांगली निर्णय क्षमता, शहाणपण, हसणं, विनोद, म्हणजे काही कॉमेडी करणारे मित्र असतात किंवा त्यांचे डोळे, स्मितहास्य, सहृदयता, त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटू शकते. त्यांच्याबरोबर काही गोष्टी करताना तुम्हाला आनंद वाटतो, मजा वाटते, म्हणूनही तुम्हाला त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटते. किंवा जी व्यक्ती वेळेला तुमच्या मदतीला धावून आली किंवा तिने तुमची काळजी घेतली, तुम्हाला आधार दिला, ही प्रत्येक गोष्ट जेव्हा तुम्हाला आठवते तेव्हाही त्यांच्याविषयीची कृतज्ञता तुमच्या मनात दाटून येते. त्या व्यक्तीविषयी तुम्हाला कृतज्ञता का वाटते यावर थोडा वेळ विचार करा आणि विचार केल्यानंतर त्यांचे फोटो तुमच्या समोर ठेवा. पेन आणि वही घ्या किंवा जिथे कुठे तुम्हाला कम्प्युटरवर लिहायचंय तिथं पण लिहू शकता. आणि त्या व्यक्तीच्या कोणत्या 5 गोष्टींबद्दल तुम्हाला सगळ्यात जास्त कृतज्ञता वाटते त्या आठवा. म्हणजे 5 अशा गोष्टी की ज्याच्यासाठी तुम्ही खरोखर त्यांचे खूप आभारी आहात. आणि 5 गोष्टींची यादी करताना व्यक्तीच्या फोटोकडे पहा. प्रत्येक वाक्याची सुरुवात आभारी आहे या जादूच्या वाक्याने करा. त्या व्यक्तीचे नाव लिहा आणि त्यानंतर तुम्हाला कृतज्ञ का वाटतं ते लिहा. आभारी आहे त्या व्यक्तीचं नाव आणि कशाबद्दल आभारी आहे, कृतज्ञता ते लिहायचं आहे. उदाहरणार्थ, आभारी आहे सागर, मला तू नेहमी हसवतोस त्याबद्दल, किंवा आभारी आहे आई, माझ्या कॉलेजपर्यंतच्या जीवनात तू मला आधार दिला. जेव्हा तुम्ही तीनही व्यक्तींसाठी यादी लिहून पूर्ण करता तेव्हा ही जादूची कृती पुढे चालू ठेवताना त्यांचे फोटो हातात घ्या आणि ते नेहमी तुम्हाला दिसतील अशा ठिकाणी ठेवा. आज जेव्हा कधी कधी तुम्ही त्या फोटोकडे पाहाल तेव्हा त्या व्यक्तीचे नाव घेऊन आभारी आहे या जादूच्या शब्दांनी तिचे आभार माना. जसं आभारी आहे केतकी. कामानिमित्त जर तुम्ही फिरत असाल तर हे फोटो तुमच्या बॅगमध्ये किंवा खिशात घेऊन जा आणि दिवसातून 3 वेळा तरी त्यांच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करा आणि मग वर सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे त्या व्यक्तीचे नाव घेऊन त्यांचा आभार माना. आता तुम्हाला तुमच्या नातेसंबंधाचे जादूच्या नातेसंबंधात रूपांतर करण्यासाठी कृतज्ञतेची जादूची शक्ती वापरा. आता जर ही आश्चर्यकारक अशी कृती तुम्हाला प्रत्येक नातेसंबंध उदात्त बनवण्यासाठी आवश्यक वाटत असेल तर तो या पुस्तकाच्या गरजेचा भाग नसताना देखील प्रत्येक दिवशी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला हवं असल्यास एकाच नातेसंबंधांसाठी अनेक वेळा तुम्ही ही जादूची कृती वापरू शकता. तुमच्या नातेसंबंधांमध्ये चांगल्या गोष्टीबाबत जितकी जास्त कृतज्ञता तुम्हाला वाटेल तितक्या जलद गतीने तुमच्या जीवनातील प्रत्येक नातेसंबंधात विस्मयकारक बदल घडून येईल.
आता ही जादूची कृती काय आहे याचा फक्त एक थोडक्यात आढावा घेऊ. जादूच्या कृतीच्या 1 ते 3 पायऱ्यांचा पुनरुच्चार करा. कुठल्या पायऱ्या आहेत त्या? आपल्या 10 ग्रॅटिट्यूडची, 10 आभारांची लिस्ट करा. तुम्हाला त्यासाठी आभारी का वाटतं ते सांगा. आणि जादूचा दगड दररोज रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर पाहायचा आहे. तुमच्या वरदानांची मोजतात करा. 10 वरदानांची यादी तयार करा. तुम्हाला कृतज्ञ का वाटतं ते लिहा. तुमची यादी पुन्हा वाचा आणि प्रत्येक वरदानाच्या शेवटी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं 3 वेळा म्हणा आणि त्या वरदानांबद्दल जेवढी शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या अगदी जवळच्या नातेसंबंधातील 3 नात्यांची निवड करा आणि त्या प्रत्येकाचा फोटो मिळवा. फोटो तुमच्या समोर ठेवा आणि प्रत्येक व्यक्तीच्या कोणत्या 5 गोष्टींबद्दल तुम्हाला सगळ्यात जास्त कृतज्ञ वाटतं ते तुमच्या वहीत लिहा किंवा कम्प्युटरवर लिहा. प्रत्येक वाक्याची सुरुवात आभारी आहे या जादूचे शब्दाने करा. त्या व्यक्तीचे नाव लिहा आणि तुम्ही विशेष करून कशाबद्दल कृतज्ञ आहात ते लिहा. आज तुमच्याबरोबर हे 3 फोटो बाळगा किंवा तुम्हाला ते नेहमी दिसतील अशा ठिकाणी ठेवा. त्या छायाचित्राकडे, फोटोकडे किमान 3 वेळा बघा आणि त्या व्यक्तीच्या फोटोतील चेहऱ्याबरोबर बोला. जादूचे शब्द आभारी आहे असं म्हणून त्याचे आभार माना आणि तिचे नाव घ्या. झोपी जाण्यापूर्वी तुमचा जादूचा दगड एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्या चांगल्या गोष्टीबद्दल आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. कळालं? हा जादूचा तिसरा धडा आणि ह्या धड्याप्रमाणे आज आचरण करायचे. पहिले जे 3 धडे आपण शिकलेलो आहोत, 2 धडे, त्याच्यात जे काही शिकवलेलं आहे ते पण कृती करायची. आता जसजसं पुढे दिवस जातील, एक एक दिवस होत जाईल, तसे हे सगळे धडे आपल्याला एकदम आठवायचे आहेत. आणि जस्ट इमॅजिन, विचार करा, कल्पना करा, 30व्या दिवशी तुमची शक्ती किती वाढलेली असेल. ओके. आणि याच बरोबर आपले 4 जादुई फ्रेजेस जे आहेत, काय? I am sorry, please forgive me, thank you and I love you. मला माफ करा, मला क्षमा करा, मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. हे जादूचे शब्द 108 वेळा बोला. हे म्हणणं फार गरजेचं आहे. दररोज हा एक रिच्युअल बनवून टाका. समजत असेल नसेल समजत तरी पण I am sorry, please forgive me, thank you, I love you हे बोलत राहा. याचे चमत्कार घडतात.